गेलो. 25 तारखेला दुपारी 3 वाजता मी त्या फिलाटेलिक ब्युरो काउंटर नंबर 32 येथे दुपारी 3 वाजता गेलो, कारण मला हवं होतं. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही 32 नंबरच्या काउंटरवर जा, तिथे तुम्हाला सगळं साहित्य मिळेल. मग तिथे गेल्यानंतर मी तिथे दोन असिस्टंट बसले होते, त्यापैकी मी एकाला म्हटलं मला अमुक अमुक, मराठीत बोललो, अमुक अमुक हवं आहे, कारण मला मराठीत बोलायची सवय आहे. तर त्याने सांगितलं आप क्या बात कर, हमको समझ नहीं आया, आपको हिंदी में ही बात करना पड़ेगा. तर मी म्हटलं आप ऐसे कैसे बोल रहे हो, आप महाराष्ट्र में रहते हो, marathi आपको सुनना ही पड़ेगा. बोलता है हम लोग नहीं मानेंगे, हम नहीं जवाब देंगे आपको, आपको हिंदी में ही बात करना पड़ेगा. मग म्हटलं मी शिकायत करतो तुमची. त्याच्या शेजारी दुर्दैवाने ठेवला होता तो हिंदीच होता. तो उठून उभा राहिला आणि मला म्हणाला जाओ किधर शिकायत करना है उधर करो. मग मी नाईलाजाने आता एवढा लांब आलो होतो, मग माझा आवाज चढल्यावरून एक marathi एम्प्लॉय झाला, पण तो शेवट झाल्यावर आला. तर त्याच्यानंतर मग मी ते साहित्य विकत घेतलं आणि ताबडतोब ऑफिसर शोधायला गेलो तिथल्या तिथे तक्रार नोंदवूया म्हणून फिलाटेलिक ब्युरोच्या. पण दुर्दैव असं झालं की फार मोठं फंक्शन होतं, प्रचंड संख्येने लोक आले होते, स्टेजवर सगळे पोस्टाचे अधिकारी बसले होते, त्यामुळे मला तक्रार नोंदवायला कोणी अधिकारी उपलब्ध त्या दिवशी झाला नाही. म्हणून मग मी आत्ता director philatelic bureau GPO Mumbai 1 यांच्याकडे रीतसर तक्रार केलेली.